नमस्कार मी अविनाश पाटील बोलतो आहे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्माण समितीचा अध्यक्ष आज शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या निर्गुण खुनाच्या प्रकरणामध्ये साधारण अकरा वर्षानंतर पुण्यातल्या विशेष न्यायालयाने निकाल दिलेला आहे आणि त्यामध्ये दोघा आरोपींना जन्मठेपीची शिक्षा झालेली आहे आणि तीन आरोपी त्यातले हे निर्दोष सोडण्यात आले आहेत याबद्दलचं एक खंत आणि अस या यानिमित्ताने आम्ही व्यक्त करतो वीस ऑगस्ट दोन हजार तेरापासून या घटनेविषयी ज्या पद्धतीचा तपास झाला पोलीस तपास यंत्रणा देशातल्या राज्य पातळीवरच्या दोन आणि देशपातळीवरच्या तीन अशा एकूण पाच सहा यंत्रणांमार्फत हा तपास झाला हा सुरुवातीच्या पहिली दीड पावणे दोन वर्ष तर भरकटलेला होता म्हणजे त्या तपासाचा गोल्डन टाईम वाया गेला आणि त्यामुळे आज कुणाच्या शिक्षा झालेल्यांच्या संबंधात देखील आम्ही समाधानकारक नाही निकालाबद्दल आणि दुसरं आहे की ज्यांना पुराव्याअभावी पुरावे सिद्ध झाले नाही म्हणून निर्दोष सोडला आहे त्यांच्या बाबतीत देखील आम्ही अर्थातच याला आव्हान न्यायालयामध्ये देण्याच्या भूमिकेत आहोत आणि हे सगळं तपास यंत्रणांच्या अपयशामुळे आणि दिरंगाईमुळे आणि दृष्टिकोन तपासाचा जो वेळेवर निश्चित असणं अपेक्षित होतं त्याच्या अभावामुळे झालेलं आहे त्यासोबत एका बाजूला राजकीय इच्छाशक्तीचा अभाव मागील काँग्रेसच्या सरकारमध्ये या यंत्रणांचा राज्य आणि केंद्राचा पण राहिला आणि त्यानंतर भाजप भाजपप्रमणी प्रणित सरकार जे दोन हजार चौदापासून केंद्रामध्ये आलं ते याबाबतीत कायमच उदासीन राहिलं आणि त्यांनी उलट सनातन संस्थाचे साधक त्यांचे या पुच्या कटामध्ये सहभागी होते आणि त्यांना आता दोघांना त्यातल्या शिक्षा जाहीर केलेली आहे ते आणि इतर त्यांचे सूत्रधार म्हणजे डॉक्टर जयंत आठवले जे सनातनचे संस्थापक आहेत आणि गेल्या काही वर्षांपासून ते गायब आहेत आणि त्यांच्या गोव्यातल्या सनातन संस्थेच्या रामनाथीमधल्या मुख्य कार्यालयातल्या सगळ्या कारवाया संशयास्पदपणे चालू असताना देखील आणि त्यांच्यावर बंदी आणण्याची मागणी राज्य सरकारकडनं दोनदा केली गेलेली असताना देखील त्याविषयी पुढे काही राजकीय इच्छाशक्तीच्या अभाव हे घडलं नाही हे सगळं उद्वेगजनक आहे संतापजनक आहे आणि कुणाच्या दिवसापासून याबद्दल आम्ही म्हणत होतो की विचारांचा प्रतिवाद विचारांनी करता येत नाही म्हणून मारून टाकणं त्या विरोधी विचाराच्या माणसाला ही जी काही कार्यपद्धती मोडस ऑपरेंटी अवलंबली गेलेली आहे हीच दाभळकरांनंतरच्या पानसरे आणि कलबुर्गी आणि गौरी लंकेतच्या खुनामध्ये झाली दाभोळकरांच्या खुनाचा तपास वेळेवर योग्य पद्धत दिशेने आणि अधिक राजकीय आणि प्रशासकीय इच्छाशक्ती दाखवून जर झाला असता तर पानसरे कलबुर्गी आणि गौरी लंकेतचे खून टाळता आले असते पण हे होऊ शकलं नाही हे दुःखद बाब आहे आणि याच्या पुढच्या काळात देखील आणि विद्यमान परिस्थितीतही दाभोळकरांच्या सोबत काम करणाऱ्या माझ्यासारख्या अनेक सहकारी यांच्या जीवाला धोका आहे याच्याबद्दलचा तपास यंत्रणांनी त्यासाठी सुरक्षा देण्याची राज्य सरकारची भूमिका जरी असली तरी प्रत्यक्षात ज्यांच्यामुळे सुरक्षा द्यावी लागते त्यांच्यावर कारवाई करणं त्यांना प्रतिबंध करणं त्यांच्या सगळ्या हालचालींवर निगराणी ठेवणं हे घडणं घडत नाही आहे आणि त्यामागच्या विचारांचं सूत्रधार असणाऱ्यांना या सगळ्या प्रक्रियेत तपासाच्या आणि आरोपाच्या आणलं जात नाही त्यामुळे याविषयी पुन्हा मिळालेल्या निकालाला आव्हान देण्याची आमची भूमिका वरच्या न्यायालयामध्ये असेलच पण या निमित्ताने आम्ही असमाधानी आणि दुःखी आहोत कार्यकर्त्यांना अंधश्रद्धानीच्या याबद्दल संयमाने आपल्या प्रतिक्रिया देण्याबद्दल आणि या सगळ्याबद्दल आपला प्रतिवाद विचारांचा प्रतिवाद मूलतत्ववादी धर्मधिष्ठित विचारसरणीनं विद्वेषच्याचा आधार घेऊन काम करणाऱ्या कुठल्याही संघटना संस्था विचारसरणीचा प्रतिवाद करण्याचा संकल्प या निमित्ताने पुन्हा आम्ही जाहीर करतो आणि विवेकाचा आवाज बुलंद करतो जिंदा जिंदाबाद